2 बादल्या 7000 रुपये त्यांना जोड झाले. श्री साबाई माता प्रसन्न भद्रा मॉन्टे ग्रुप खालापूर.
चला भद्रावाले आमचे खालापूरचे आपण या ठिकाणी आला, आपली गाडी पण जमले.
चला हो जाऊ द्या बिंदोरच्या गाड्या, चला नोंदणी करून घ्या, पावते घ्या.
चला भद्राबैल खालापूर आपण तयार लागा.
हा सानिया ट्रान्सपोर्ट स्वर्गीय जीवीशेठ पाटील ॲडव्होकेट निग्रेशेठ पाटील चिरले पनवेल यांचा देवाबाळा देवासोबत कुंडेवलकरांचा लायटर बाळा बिंदोरच्या गोळाचा मानकरी झाल्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन.
आणि आता आल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
आणि दीपक शेठ बांगर किनवली शील यांचा लक्ष बिंदोरच्या गोळाचा मानकरी झाल्याबद्दल 100 रुपयाचा बक्षीस, धन्यवाद.